सोशल मीडिया म्हटलं की ते ट्रोलर्स असणारच. अनेक कलाकारांना सोशल मीडियावर ट्रोलिंगचा सामना सतत करावा लागतो. अभिनेता संतोष जुवेकरच्या बाबतीतही सध्या हेच घडतंय. छावा या ऐतिहासिक हिंदी चित्रपटाच्या दरम्यान अभिनेता Santosh Juvekar यांची एक मुलाखत व्हायरल झाली होती आणि यावरूनच संतोषला प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. हे ट्रोलिंग आता कुठे शांत झालं होतं, पण अभिनेता संतोष जुवेकरने नुकतीच एक पोस्ट शेअर केली होती. सोशल मीडियावरील या पोस्टवर अनेक कमेंट्स करत पुन्हा एकदा त्याला ट्रोल केलं गेलंय. संतोष जुवेकरने एक फोटो शेअर केला. अभिनेते Ashok Saraf, Mahesh Manjrekar, विक्रम गोखले, शिवाजी साटम आणि सतीश आळेकर यांच्यासोबतचा हा फोटो शेअर केला होता. या फोटोला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं वालं फिलिंग आहे ना या फोटोत, मग कायमच रहे मैदान में आगे, साक्षात अभिनयाचे पाच स्वामी पाठीशी उभे आहेत असं वाटतंय, आठवणीतल्या साठवणीतला फोटो असं कॅप्शन देत संतोष जुवेकरने हा फोटो शेअर केलाय. हा फोटो मी शिवाजी पार्क या चित्रपटादरम्यानचा आहे. या फोटोवर अनेक चाहत्यांनी कमेंट्स केल्या आहेत, तर काहींनी त्याला ट्रोल देखील केलंय. काहींनी त्याला ट्रोलिंगकडे दुर्लक्ष करण्याचा सल्ला देखील दिलाय, तर काहींनी त्याच्या अभिनयाचं कौतुक केलंय, तर काहींनी त्याच्या मुलाखतीतील वाक्यांवरून त्याची खिल्ली उडवली आहे. संत्या सगळीकडे क्रेडिट खायला येतं तू, तर अनेकांनी त्याच्या व्हायरल मुलाखतीतील डायलॉग्स घेऊन त्याला ट्रोल केलंय. ट्रोलर्सनी यामध्ये Ashok Saraf यांना देखील सोडलं नाहीये, पण यात बरेच असे आहेत त्यांनी संतोष जुवेकरला पाठिंबा दिलाय. संतोष दादाला कितीही ट्रोल करा, पण त्यांनी केलेला उत्तम अभिनय, उत्तम अभिनयाच्या जोरावर मिळवलेलं यश हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोच आहे असं त्यांनी म्हटलंय. पण या ट्रोलर्सचं कोणतंही मनोरंजन न करता Santosh Juvekar संयमाने वागताना दिसतोय. Santosh Juvekar अनेक चित्रपटांमधून आपल्या भेटीला येतातच, पण आता ते कलर्स मराठीवरील इंद्रायणी या मालिकेत पुन्हा एकदा विठू पंढरपूरकर या भूमिकेतून आपल्या भेटीला येणार आहेत. त्यांनी साकारलेली ही भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.